हो हो, पथनाट्य. अहो, आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन, म्हणून आज पी एम श्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुसळगावचे विद्यार्थी सादर करणार आहोत एक पथनाट्य. पथनाट्याचे नाव आहे आपले संविधान आपला अभिमान. पथन पथनाट्याचे लेखन व दिग्दर्शक आहे श्रीमती सहाय्यक टीचर व सादरीकरण इयत्ता सातवी.
चला तर बघूया.
प्रसंग पहिला.
हे घ्या ताई तुमचे तीनशे रुपये रोज.
हे घ्या दादा तुमचा पा- पाचशे रुपये रोज.
अहो असे का? दोघांनीही समान काम केले, दोघांनीही समान काम केले, दोघांनाही समान वेतन मिळाले पाहिजे. स्त्री पुरुष समानता यानुसार दोघांनाही समान वेतन मिळालं पाहिजे. समान काम समान वेतन, कलम नंबर तेवीस.
चला तर बघूया प्रसंग दुसरा.
हे काय तुम्ही अभ्यास
भांडे कोण घासल? धुणं कोण धुवल? एक तर तुम्हाला आई-वडील नाही, तुमचा एक तर तुम्हाला आई-वडील नाही, तुमचं सांभाळ आम्ही करतो.
हो, तुमच्या शिक्षणाचा खर्च आम्ही करायचा. जा निघा कामाला.
अहो असं का? बाल कामगार हा कायद्याने गुन्हा आहे. तुम्हाला चौदा एक कायद्या कलमनी शिक्षा होऊ शकते. कायदा क्रमांक चौदा एक चौदा एक.
सहा ते चौदा वयोगटातील मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवता येत नाही. आर टी ई कायदा दोन हजार नऊ.
चला तर बघूया प्रसंग तिसरा. प्रसंग तिसरा, प्रसंग तिसरा. अहो काका, तुम्हाला माहीत नाही का रेणूला?
अहो काका, तुम्ही रेणूला शाळेत का पाठवत नाही?
आता मला तिचे लग्न करायचे आहे.
तुम्हाला माहित नाही का, अठरा वर्षाच्या आत मुलीचे लग्न करता येत नाही.
मुलीचे वय अठरा व मुलाचे वय एकवीस झाल्याशिवाय आपण त्यांचे लग्न करू शकत नाही.
बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा नुसार तुम्हाला शिक्षा होऊ शकते.
कोणी दिली ही समानता? भारतीय संविधानाने, भारतीय संविधानाने.
भारतीय संविधानाने, भारतीय संविधानाने.
संविधान, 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 काय घडले या संविधानाने? माझे स्वातंत्र्य म्हणजे संविधान. माझा स्वाभिमान म्हणजे संविधान.
माझे रक्षण करते संविधान.
माझा अधिकार म्हणजे संविधान.
मतदानामुळे अधिकार मिळाला.
माझा न्याय म्हणजे संविधान. संविधान, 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 संविधान म्हणजे काय?
आपण भारतात कुठेही फिरू शकतो ते फक्त संविधानामुळे.
मी माझा पारंपरिक व्यवसाय न करता दुसरा कोणताही व्यवसाय करू शकतो फक्त संविधानामुळे. मी शेतकरी, माझे मुलं उच्च शिक्षित झाले केवळ संविधानामुळे. मी एक स्त्री आहे, मी पुरुषांच्या बरोबरीने उभी राहू शकते हे केवळ शक्य झाले संविधानामुळे. संविधान, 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 कोणी बनवले संविधान? मी छत्रपती शिवाजी महाराज, मी स्वराज्य दिले. मी ज्योतिबा फुले.
मी सावित्रीबाई फुले, आम्ही शिक्षण दिले.
मी शिक्षण दिले. मी राजर्षी शाहू महाराज, मी आरक्षण दिले. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मी शिक्षण, स्वराज्य आणि आरक्षण मिळून संविधान दिले. मी हिंदू.
मी मुस्लिम. मी जैन. मी हिंदी. मी पारसी. मी बुद्ध. मी शीख.
आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे एक आहोत.
मी महाराष्ट्र. मी तमिळनाडू. मी पश्चिम बंगाल. मी आसाम. मी पंजाब. मी गुजरात.
मी राजस्थान. मी काश्मीर.
मी तेलंगणा. मी उत्तर प्रदेश.
आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे भारतीय आहोत.
मी मराठी. मी तमिळ.
मी बंगाली.
मी भोजपुरी.
मी पंजाबी. मी गुजराती. मी राजस्थानी. मी काश्मीरी.
मी तेलंगणा. मी हिंदी.
आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे एक आहोत. आम्ही सारे एक राहणार. धन्यवाद.